ज्यांचे गावी केला वास त्यासी नसे उदास. या हिवरापाडी गावामध्ये सद्गुरू असणारे बाळूमामा आणि त्यांच्या मेंढ्या इथं आल्या होत्या आणि या ठिकाणी त्यांचा घोडा ब्रह्मामध्ये विलीन झाला आणि त्यांच्या ठिकाणी समाधी आहे. ते बाळूमामांना अश्वांना अभिवादन करतो. महाराज, गावकऱ्यांचा एवढा उत्सव आहे, एवढा उत्सव आहे, कारण गावापासून 1 किलोमीटर तांदळ वस्ती आहे. त्या ठिकाणापासून त्यांच्या रांगोळी, त्यांचा आदर, त्यांनी रथ लावला बरं का. इतका उत्सव, एवढा उत्सव, हे उत्सव माझा नाही, गुरु स्वामी निगम महाराजांचा उत्सव आहे. जयाची कामधेनू माय त्याशी अप्राप्य काय बरं का गुरुदेवांचा. कारण पहिल्याच दिवशी पाऊस आला, की भजन झालं, पंगत झाली की पाऊस आला, तरी गावकऱ्यांनी तसंच जोमाने वाढलं. संध्याकाळी कीर्तन करून मंदिरामध्ये घेतलं. रामनवमीला पुन्हा कार्यक्रम झाला, पुन्हा संध्याकाळी पाऊस आला, पुन्हा त्या जोशामध्ये गावकरी उठून सकाळी चुलंग पेटवणं काय, चहा पाणी करणं काय, असं विरजण पडून दिलं नाही. म्हणून त्यांच्या सेवेला प्रणाम. बरेच कंपनी म्हणले महाराज लय लांब सप्ताह दिला, लय लांब सप्ताह दिला. सांगू का तुम्हाला, जरी सप्ताह लांब असेल ते शरीर लांब आहेत, गावान लांब आहेत, मनाने जवळ आहेत. जवळ असणारी म्हणजे टावर खाली नसती. पुरुषोत्तम महाराज सुद्धा इथे आलेत आणि लक्षामध्ये हे राजकर्ते कुमार नाव घेत नाही, सगळे राजकर्ते आले आहेत. कारण जास्त आता वेळ कमी आहे, सर्वांना अभिवादन करतो. सर्वच नाव घ्यायचं पात्रच आहेत, पण सर्वांना एकदा अभिवादन करतो, कारण पुढे बहुत करणे आहे. काला करायचे, जेवण करून परत आपला परतीला जायचे, गाड्या लागत नाहीत. राजकर्त्यांनी फोन करून जरा गाड्या बोलून घ्या कमी जास्त, म्हणजे वार सुखरूप पोहोचते ना आमची.
मस्के साहेब सांगा, हे काय मस्के साहेब आहेत ना पुढे
हां, सांगितलं तर काय मी असं ऐक आवाज गेला ना तुमच्या इथं. विठाला विठाला विठाला. महाराज, मुलं असोत मुली असोत, काय त्यांचा दोष. प्रतिवर्षी गाड्या सजायचे, त्याच्यामध्ये जेवण आणायचे, लेझिम काय, फुगड्या काय, असे खेळायचे महाराज. कारण ते प्रेम अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. आणि जेवण म्हणजे विचारूच नका, सुग्रास असं जेवण द्यायचे. महाराज वाया नवजे तुमचं प्रेम आहे परमार्थामध्ये कोणतं कार्य केलं वाया नवजे आणि संसारात किती करा काही उपयोगाचं नाही. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
हा मुलगा यांना दान कर, तुमच्या गावातर्फे तुमचे परिसर दान कर आणि तुम्ही या. हवा आपण दोन हाताने दिलं, परमात्मा आपल्या अनंत हाताने देत असतो. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गुरु स्वामी महाराजांची कृपा आहे, सर्वांना ज्ञात आहे. त्याच परिसरामध्ये कंपनी आहे. मी सुरुवातीला म्हणजे बाबा मला हे नको, अरे का मला बोलता येत नाही. ते म्हणले काही बोला, लोक भावना येते, मला म्हणता येत नाही महाराज. ते म्हणले 100 तुमचे गायक वादक आहेत ना, गायक 100 आहेत म्हणजे हाताचा कारण आरसा कशाले गायक वादक ही माझी नसून गुरुदेवांची कृपा आहे. चालती बोलती संस्थांची कीर्ती आहे. एक एका होणी बळी रे. म्हणून पुन्हा त्या गुरुदेवांना अभिवादन करतो आणि वक्ता तो वक्तानं श्रुत्या विन तो अभिवादन करतो आणि अभंगकडे वळतो. विठाला विठाला.